नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर मागचाच मी एक झेडपीचा व्हिडिओ बनवला होता, त्यात तुम्हाला मी वेळापत्रक दाखवलं होतं पेसा जिल्ह्यांचं. तर त्यात झालं असं की ते जे वेळापत्रक होतं ते जुनं वेळापत्रक होतं आणि नवीन अपडेटेड वेळापत्रक आलेले ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर आमच्या टीमतर्फे रिसर्च करण्यात थोडीशी चूक झाली होती, त्या चुकीबद्दल मी तुमची माफी मागतो. तुमचं कोणाचंही नुकसान होऊ नये असंच आमच्या चॅनलला वाटतं, तर त्या चुकीबद्दल मी तुमची माफी मागतो आणि असं परत होणार नाही. तुम्हाला अपडेटेड माहिती ही वेळ टू वेळ मिळत जाईल. तर आता पुढे जाऊया, तुम्हाला मी अपडेटेड वेळापत्रक दाखवतो. तर या वेळापत्रकानुसार फक्त तुमचे जे दोन पद आहे त्यांचे ज्या परीक्षेच्या तारखा आहेत त्या बदलल्या आहे, बाकीच्या ज्या तारखा आहे त्या जुन्या वेळापत्रकानुसारच आहे. तरी मी तुम्हाला अपडेटेड वेळापत्रक दाखवतो आणि ह्या वेळापत्रकाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही हे डाउनलोड करून घ्या. तर सर्वात पहिले तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल अपडेटेड वेळापत्रक, तुम्ही ही वरची माहिती वाचलीच असेल. त्यानंतर खाली आल्यावर हे बघा, इथे तुम्हाला सुधारित वेळापत्रक दिसेल. तर इथे सर्वात पहिले मुख्य सेविका पर्यवेक्षिका, तर यांची जी परीक्षा आहे ही अठरा जुलैला होणार आहे, म्हणजे जी परीक्षा सुरू होणार होती ती अठरा तारखेपासूनच सुरू होणार आहे. आणि जे दुसरं पद आहे आरोग्य परिचारिका आरोग्य सेवक महिला, तर या पदाची जी परीक्षा आहे ती एकोणावीस व तेवीस जुलैला होणार आहे. आणि आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची जी आधीची डेट होती ती बदलून इथे आता वीस, बावीस आणि तेवीस या तीन तारखा आलेल्या आहेत नवीन. या तीन दिवशी तुमची परीक्षा होणार आहे. आणि आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के यांची देखील तारीख बदललेली आहे, त्यांची परीक्षा आता एकोणावीस व चोवीस जुलै रोजी होणार आहे. आणि पुढचं जे पद आहे कंत्राटी ग्रामसेवक, त्यांची जी तारीख होती ती आधीच्या सारखीच आहे, पंचवीस, एकोणतीस व तीस जुलै. हे पूर्ण अपडेटेड वेळापत्रक इथे तुम्ही बघू शकता, सुधारित वेळापत्रक. आता तुम्हाला हे जर कन्फर्म करायचं असेल तर तुम्ही ज्या झेडपीतून अप्लाय केले त्या झेडपीच्या तुम्ही वेबसाईटवर जायचं आहे आणि तुम्हाला तिथे हे वेळापत्रक मिळून जाईल. तरी मी हे वेळापत्रक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता पुढे वळूया, तुम्हाला काही सूचना दाखवतो. तुम्ही ज्या झेडपीत अप्लाय केलेले आहे त्या झेडपीच्या वेबसाईटवर तुम्हाला एक सूचनापत्रक पण दिसून जाईल, ते कसं मी तुम्हाला दाखवतो. तर आता इथे आल्यावर इथे बघा तुम्हाला प्रेस नोट दिसत असेल, जिल्हा परिषद भरती सन दोन हजार तेवीस चोवीस बाबत महत्त्वाच्या सूचना. आता इथे तुम्हाला सूचना दिलेल्या आहे. तर आता इथे ज्या सूचना आहे त्या महिला उमेदवारांकरता आहे, महिला उमेदवारांच्या नावात बदल असतो त्या संदर्भातच इथे सूचना दिलेल्या आहे. तर त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला दिसून जाईल की तुम्हाला कोणकोणते ओळखपत्र लागणार आहे, तिथे तुम्ही काय घेऊन जायचं आणि कोणतं ओळखपत्र तिथे इनव्हॅलिड आहे हे पण सर्व इथे दिलेलं आहे. आणि इथे बघा तुम्हाला ठळक अक्षरात दिलेलं आहे की महिला उमेदवारांच्या बाबतीत हॉल तिकीटवर जर लग्नापूर्वीचे नाव असेल व पॅन कार्डवर लग्नानंतरचे नाव असेल व वडिलांचे पूर्ण नाव असले तरी सदर पॅन कार्ड ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरले जाणार नाही. म्हणून महिला उमेदवारांनी काळजीपूर्वक आपला जो I D proof आहे तो नीट न्यायचा आहे. म्हणजेच काय, तुम्ही जे पॅन कार्ड आधार कार्ड नेणार आहात त्यावर तुमचं जे नाव आहे ते बरोबर आहे का नाही ते चेक करून घ्या, ते तुमच्या एक्झाम फॉर्मसोबत मॅच होतं आहे का नाही ते बघून घ्या. आणि दुसरं म्हणजे तुमचं जे डी ओ बी आहे ती पण तुम्ही एकदा नीट चेक करून घ्या, फोटो वगैरे सगळं नीट चेक करून घ्या. तर असं हे सूचनापत्रक आहे. आता इथे खाली आल्यावर तुम्हाला दिसेल जिल्हा परिषद भरती जळगाव, तर हे जळगाव झेडपीचं सूचनापत्रक आहे. असं प्रत्येक जिल्ह्याचं आलेलं आहे. तुम्ही तुमच्या ज्या झेडपीतून अप्लाय केलं आहे त्या झेडपीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते चेक करून घ्या. त्यानंतर पुढे आल्यावर त्यानंतर पुढे आल्यावर तुम्हाला दुसरं सूचनापत्रक दिसेल. तर इथे खाली आल्यावर इथे बघा हे आहे पुणे झेडपीचं. तर इथे ज्या सूचना दिल्या आहे तर त्या तुम्ही वाचून घ्यायच्या, म्हणजे ज्यांनी पुणे झेडपीतून अप्लाय केलेलं आहे त्यांच्यासाठी या सूचना आहे. इथे तुम्ही ते वाचून घ्यायचे आहे. इथे खाली तुम्हाला बघा ठळक अक्षरात दिलेले रेशन कार्ड, शिकाऊ वाहन परवाना, ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरलं जाणार नाही. अशा प्रकारे तुम्ही काय करायचे की तुमचं जे ओळखपत्र आहे ते नीट घेऊन जायचे. आणि इथे खाली आल्यावर तुम्हाला दिसेल उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्रकात दिलेल्या सूचनाची प्रिंट काढावी व ते काळजीपूर्वक वाचावे. म्हणजेच काय म्हणजेच काय तुम्हाला प्रवेशपत्रकासोबत त्याच्या मागे ज्या सूचना असतात त्याची देखील प्रिंट काढायची आहे. आणि इथे बघा तुम्हाला इथे दिनांक दिसत असेल बारा सात दोन हजार चोवीस रोजीच हे सूचनापत्रक आले. म्हणजे तुमचे जे हॉल तिकीट आहे ते अवेलेबल झालेले आहे. भरपूर जणांना अडचणी येत आहे तर त्यांनी थोडं थांबून मग ट्राय करायचं आहे. तरी तुम्हाला मी परत एकदा लिंक देतो हॉल तिकीट डाउनलोड करायची. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जायचे, तुम्हाला लिंक भेटेल. लिंक भेटल्यानंतर तुमच्या पुढे असं पेज ओपन होईल. इथे बघा तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवलं इथे तेवीस तारीख होती, आज इथे चोवीस तारीख तुम्हाला दिसत आहे. अशा प्रकारे इथे तारीख update होती. आणि तुम्हाला जे मागच्या व्हिडिओत सांगितलं ही इन्फॉर्मेशन तुम्ही नीट टाकून घ्यायची आहे आणि तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. तुम्हाला हॉल तिकीट संदर्भात ज्या काही सूचना आहे त्या तुम्हाला तुमच्या झेडपीच्या वेबसाईटवर भेटून जातील. तुमच्या हॉल तिकीटची जी ॲक्टिवेट लिंक आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तुमची जी हॉल तिकीटची लिंक आहे ती ॲक्टिवेट झाली आहे. या संदर्भात ज्या काही सूचना आहे त्या तुम्ही ज्या झेडपीतून अप्लाय केले त्या झेडपीच्या त्या झेडपीच्या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जातील, त्या तुम्ही नक्की चेक करा. आता भरपूर जण म्हणता की हॉल तिकीट आलेलं नाही आलेलं नाही, त्यांनी काय करायचं आहे त्यांच्या झेडपीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, तिथे तुम्हाला हॉल तिकीट संदर्भात सर्व माहिती मिळून जाईल. तर तिथून तुम्ही कन्फर्म करून घ्यायचं आहे की हॉल तिकीट आलेलं आहे हे. तर हीच एक update होती झेडपीतर्फे. तुम्हाला मी अपडेटेड वेळापत्रक दिलेलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या. आणि या संदर्भात जर काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच भरती रिलेटेड इन्फॉर्मेशनच्या अपडेटसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्यांना ज्यांना हॉल तिकीट डाउनलोड करायचे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.